नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उपवासाची साधी सोपी गावरान थाळी. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण झटपट तयार होणारी उपवासाची थाळी पाहणार आहोत. त्यासाठी आपण भेंडीची भाजी तयार करतोय आधी. त्यासाठी आपण भेंडी एकदम स्वच्छ धुवून घेतली होती, ती एकदम बारीक आपण चिरून घेतलेली आहे. आता आपण याची भाजी तयार करायला घेऊया. कढईमध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेऊया. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचंय. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा जिरा टाकून घेऊया. जिरा व्यवस्थित तडतडला की आपण यामध्ये 1 चमचा हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित परतवून घेऊया. लगेचच यामध्ये आपण चिरून घेतलेली भेंडी टाकून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेलामध्ये भेंडी व्यवस्थित परतवून घ्यायची, यामुळे भेंडी सुटसुटीत तयार होते. भेंडी आपली व्यवस्थित तेलात परतली गेलेली आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूया. आता झाकण न लावता 3 ते 4 मिनिटं आपण असंच भेंडी शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपली भेंडी व्यवस्थित शिजलेली आहे. 7-1 मिनिटं लागली आपल्याला भेंडी शिजवण्यासाठी. आता आपण याच्यामध्ये हा जाडसर कूट टाकून घेऊया. थोडासा जाडसरच ठेवायचा आहे कूट, भारी लागतो तो. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण यासोबत खाण्यासाठी भाकरी तयार करून घेऊ. भाकरी तयार करण्यासाठी आपण इथे भगर आणि साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ करण्यासाठी आपण 1 किलो भगरीमध्ये पाव किलो साबुदाणा टाकून न भाजताच आपण ते गिरणीमधून दळून आणलं होतं, एकदम बारीक दळून आणलेलं आहे. आता आपण याचीच भाकर तयार करणार आहोत.
एक वाटी आपण पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. व्यवस्थित हे दोन्ही जिन्नस मिक्स करून घ्यायचे. आता थोडं थोडं करून आपण ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आपल्या भाकरीला मळतो त्याच पद्धतीने आपल्याला ह्याचं देखील पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम झटपट तयार होते भाकर. तुम्ही पाहू शकता आपला हा पिठाचा गोळा तयार करून झालेला आहे. आता हे साईडला ठेवून आपल्याला जेवढी मोठी भाकर तयार करायची आहे त्याचा एक उंडा घ्यायचा आहे आणि याला थोडंसं मऊसर करून घ्यायचं आहे. यामुळे भाकऱ्यांना अशा कोणे फाटत नाहीत, त्याचे कडा भाकऱ्यांचे कडा फाटत नाही. व्यवस्थित आपण हे मळून घेतलं तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. एकदम मऊ लुसलुशीत असे भाकरी तयार होतात. आता आपण भाकर तयार करायला घेऊ. सर्वात आधी थोडंसं पाट्यावरती आपल्याला सुकं पीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं भाकरी याला चिटकू नये. थोडंसं आपण उंड्याला पीठ लावून घेऊया आणि आता भाकर तयार करायला घेऊ. आपल्या बोटांच्या साहाय्याने आपल्याला भाकर थापून घ्यायची आहे. हलक्या हाताने आपल्याला ही फिरवत राहायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये भाकरी फिरवून घ्यायची आहे. थोडंसं आपण पीठ लावून घेऊ हाताला आणि आता एकसारखी आपण भाकर थापून घ्यायची आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला भाकर थापायची आहे. तुम्ही पाहू शकता एकदम इझिली आपली भाकर तयार झालेली आहे. आता आपण भाकरी शेकून घेऊया. एकीकडे आपला तवा तापलेला आहे, यावरती आपण ही भाकर टाकून घ्यायची आहे. वरच्या बाजूने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे.
कडा आपल्या व्यवस्थित मोकळा करून घेऊया आणि आपली भाकरी पलटी मारून घेऊ. आता एक बाजू आपण व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. भाकरी आपली एकीकडे शेकती आहे तोपर्यंत आपण दुसरी भाकर तयार करून घेऊ. पुन्हा आपण पोलपाटावरती थोडंसं पीठ टाकून घेऊया. आपल्या उंड्याला सुद्धा पीठ लावून घ्यायचं आहे आणि आता आपण ही या बोटांच्या साहाय्याने थापून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण एकदम हलक्या हाताने भाकर थापून घ्यायची आहे. आपली भाकरी तयार झालेली आहे. आपण एकदा चेक करू आपली भाकर पचली आहे की नाही, खालची बाजू झाली आहे की नाही. तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी आपली भाकर खालच्या बाजूने शेकली गेलेली आहे. आता लगेचच आपण दुसरी बाजू शेकून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपली भाकर एकदम छान तयार झालेली आहे. आता आपण दुसरी भाकर टाकून घेऊ. त्याच तव्यावरती आपण दुसरी भाकर टाकून घेऊया. व्यवस्थित पाणी लावून घेऊया एक साईडला. आता आपण भाकरीला पलटी मारून घ्यायची आणि दुसरी बाजू आपण व्यवस्थित भाजून घ्यायची. आता तुम्ही पाहू शकता आपली एक बाजू व्यवस्थित शेकली गेलेली आहे. आता आपण दुसरी बाजू शेकून घेऊया. गॅसवरती आपल्याला ही दुसरी बाजू शेकून घ्यायची आहे. भाकरीला सगळ्या बाजूनी आपण व्यवस्थित शेकून घ्यायची आहे.
तुम्ही पाहू शकता आपली भाकरी व्यवस्थित शेकली गेलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. त्याच तव्यावरती आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊया. 1 चमचा आपण जाडसर शेंगदाण्याचं कूट आहे ह्यामध्ये ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपला झटपट ठेचा तयार झालेला आहे भाकरीसोबत खाण्यासाठी. आता आपण सर्व करूया. तुम्ही पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत अशी आपली भाकरी तयार झालेली आहे. यावरती हा झणझणीत ठेचा आणि ही आपली उपवासाची भाजी. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.